मराठीतील एक असा सिनेमा ज्याबद्दल स्वतः दिग्दर्शक सुद्धा बोलायला घाबरतात आणि तो सिनेमा म्हणजेच नाच तुझंच लगीन हाय. काही दिवसांपूर्वी मी याच बॅन झालेल्या मराठी सिनेमाबद्दल एक व्हिडिओ केला होता आणि त्याच व्हिडिओची एक शॉर्ट क्लिपसुद्धा शेअर केली होती, जी आत्तापर्यंत 6 लाखांहून अधिक लोकांपर्यंत पोहोचली आहे. पण त्या व्हिडिओमध्ये मी या सिनेमाबद्दल जास्त काही माहिती दिली नव्हती, फक्त एवढंच सांगितलं होतं की हा सिनेमा बॅन झाला आहे. आता तुम्हाला या सिनेमाचा कन्सेप्ट माहीत नसेल तर तो थोडक्यात सांगतो. 2012ला प्रदर्शित होणारा milind shinde लिखित दिग्दर्शित आणि त्यात त्यांचीच मुख्य भूमिका असलेला नाच तुझंच लगीन हाय हा एक सायकोलॉजिकल थ्रिलर सिनेमा आहे. या सिनेमात नेक्रोफिलिया हा मानसिक आजार असलेल्या रुग्णाची गोष्ट दाखवली आहे. नेक्रोफिलिया म्हणजेच मृत व्यक्तीविषयी असणारं विकृत लैंगिक आकर्षण. हा मानसिक आजार खूप दुर्मिळ आहे, विशेषतः भारतात तरी. आत्तापर्यंत भारतात अशा 4 ते 5 केसेस बाहेर आल्या आहेत. डॉक्टरांनी सुद्धा हे सांगितलंय की हा आजार 10 लाखांमधून एखाद्याच व्यक्तीला असू शकतो. तर आता येऊयात या सिनेमाकडे. नाच तुझंच लगीन हाय या सिनेमाला 13 वर्ष झालीत तरी अजूनही तो प्रदर्शित झाला नाही. म्हणजे हा सिनेमा बॅन झाला आहे का? आणि जर तो बॅन झाला असेल तर तो सिनेमा कधीच प्रदर्शित होणार नाही का? तर हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. या सिनेमाबद्दलचा जो आपण पहिला व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओखाली अनेकांनी कमेंट्सद्वारे हा सिनेमा प्रदर्शित व्हावा की नाही यावर आपापली वेगवेगळी मतं मांडली. कोणी म्हणतं की हा सिनेमा जर हिंदीत असता तर आत्तापर्यंत तो प्रदर्शित झाला असता, तर कोणी म्हणतं की असे सिनेमे बॅन झालेलेच बरे, तर काहींचं म्हणणं असंही आहे की हा सिनेमा जर थिएट्रिकल बॅन असेल तर milind shinde यांनी तो OTTवर तरी रिलीज करावा. आता या सर्व कमेंट्स पाहता एक गोष्ट मात्र लक्षात येते, ती म्हणजे अशी की बहुतांश लोकांचं मत हेच आहे की हा सिनेमा प्रदर्शित व्हायला हवा, कारण आता मराठी प्रेक्षकही तेच ते एकसारखे रटाळ सिनेमे पाहून कंटाळले. त्यांनाही इतर भाषिक सिनेमांसारखे थ्रिलर सिनेमे मराठीत अनुभवायला आवडतील. आता पाहूयात हा सिनेमा जो 2012ला प्रदर्शित होणार होता तो आत्तापर्यंत का प्रदर्शित झाला नाही. तर आपण जर शोधायला गेलो की आत्तापर्यंत हा सिनेमा का प्रदर्शित होऊ शकला नाही तर यामागचं कारण कळणं हे खूप कठीण आहे, कारण स्वतः milind shinde हे सुद्धा या सिनेमाबद्दल कुठेच काही बोलत नाहीत. त्यांचे किती जरी इंटरव्ह्यू बघितलेत तर त्यातही ते या सिनेमाबद्दल काहीच बोलत नाहीत, जो की त्यांचा पहिला दिग्दर्शकीय सिनेमा असून सुद्धा. तर या सिनेमाबद्दल खूप शोधाशोध केल्यानंतर एक छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती अशी मिळते, ती म्हणजे अशी की 12 वर्ष झाली या सिनेमावरती दिल्लीत केस चालू आहे आणि ही केस चालू असल्यामुळेच हा सिनेमा आत्तापर्यंत प्रदर्शित होऊ शकला नाही आणि म्हणूनच कदाचित milind shinde हे या सिनेमाबद्दल कुठेच काही बोलत नाहीत. आता या सिनेमावरती केस चालू आहे, हा सिनेमा प्रदर्शित होऊ दिला जात नाही म्हणजे अशा कन्सेप्टवर किंवा अशा मानसिक आजारावरती मराठीतच असा सिनेमा बनवला गेला आहे का? तर नाही. या आधीही अशा प्रकारचे काही हिंदी सिनेमे बनवले गेलेत आणि ते प्रदर्शित सुद्धा झालेत. मग याच सिनेमाबाबतीत असं का?